अं, सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव लक्ष्मीनारायण डिसले, राहणार केसपुरी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझ्या गटाचे नाव नैसर्गिक शेती आणि आमचा आहे गुळाचा व्यवसाय. अं, घरगुती आम्ही ह्या गुळ बनवतोय. अं, तर याच्यासाठी आम्ही दुसरे अं, त्या शेतामधून अं, ऊस वगैरे आणत नाहीत, आमच्या शेतातला वापरतोय आणि त्याच्यासाठी आम्ही रासायनिक खताचा कुठलाही वापर न केल्यामुळे आमचा नैसर्गिक शेती गुळ आहे. अं, गटाचं नाव पण नैसर्गिक शेतीचं आहे आणि गुळवेलयुक्त आहे. आमचा असं आहे की नैसर्गिक विषमुक्त व रसायनमुक्त शेती आणि प्रत्येकाचं हे का आपण की जे केमिकल युक्त खातो त्याच्यामुळे भरपूर आजार वाढलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही याच्यासाठी एक गट पण बनवलेला आहे. अं, हे गुळ तर आहे आमचा दहा महिलांचा उद्योग, पण अं, दहा जणींचा गट मिळून आम्ही आता अं, सेंद्रिय शेती म्हणून करत आहोत. हे पापड तांदळाचे आहेत, आमच्या गटामधून अं, महिलांनी बनवलेले आहेत आणि हे पोह्याचे पापड आहेत. आणि नंतर हे आम्ही उडीद डाळीचे पापड बनवलेले आहेत, ते पण घरगुती महिलांनीच गटामध्ये बनवलेलं आहे. आणि हे आहे खारवडी बाजरीची, म्हणजे गावरान बाजरी जी आहे का त्याच्यापासून बनवलेली आहे. आणि हा वडा म्हणजे जे काही आपण अं, उडीद डाळ, मूग डाळ, चणा डाळ सगळ्या मिळून बनवलेला आहे. आणि मग आमची तीन दिवसामध्ये अठरा हजाराची विक्री झालेली आहे.